तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या की नाही अजूनपर्यंत? काय काय झालं काय?
अजूनपर्यंत 2 महिने होत आले. 4 ऑगस्टला 2 महिने होतील आम्हाला. तर आम्ही उपोषणाची हाक दिली होती 17 जूनपासून, तिथपासून सुद्धा नाही. आणि आता हे 2 महिने जे आंदोलनाचे झालेले आहेत त्यालासुद्धा नाही. तर आमच्या मागण्यांचा पाठपुरावा व्हावा आणि आमच्या अंध अपंग समाजाला कुठेतरी न्याय मिळावा. कारण 1947 पासूनची जी स्वतंत्रता आहे तर ती ब्रिटिशांच्या राजवटीखालीच आपण आजपर्यंत जगतोय की काय हा प्रश्न पडतोय. कारण का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा बोलतात तेव्हा हिंदू हिंदू सम्राज्ञी बाळासाहेब ठाकरेंचं नाव किंवा शिवाजी महाराज किंवा आंबेडकरांची अशी संत महंतांची नावं घेतात. त्यांच्या विचारसरणीमध्ये जर त्यांच्या मुखोद्गत नावं आहेत तर मग विचारसरणीत आणि रक्तात त्यांच्या नावांचा आणि विचारांचा उल्लेख नाही का? कारण मग आमच्या समाजाला न्याय नाही. अधिवेशन उठून गेलं तरी पण आमच्या अंध अपंगांच्या प्रश्नाला अजून त्यांचं प्रतिउत्तर किंवा काही त्यांचं हेच नाही. म्हणजे पुरवठा मागण्यांचा त्यांच्याकडून होणार आहे किंवा नाही, किंवा मुख्यमंत्र्यांनी न भेटण्याचं आम्हाला कारण काय हे पण त्यांनी आम्हाला कळू नाही दिलं. तर नुसतं आश्वस्त राहून फक्त राजकारणाशी जोडलेलं समीकरण आणि आश्वासन या शब्दांशीच त्यांना समीकरण जोडवायचं, जोडून आमच्या समाजाला फक्त तेवढंच धोरणात्मक न्याय द्यायचा आहे का?
म्हणजे वगळतात आहे म्हणजे आपल्या समाजाला का? म्हणजे भेटच देत नाही आहेत?
नाहीत भेटते.
आणि त्यांचे सचिव वगैरे सचिव पण काय म्हणत नाहीत, त्याच्यावर कारवाई करत नाही का?
येऊन भेटून जाते तरी सचिव फक्त काय म्हणतायत की भेट होईल, आज ना उद्या होईल, थोड्या दिवसात होईल. अरे पण आज ना उद्या किंवा थोडे दिवस म्हणजे किती दिवस असे वाट बघा असं आम्हाला तर आता आम्ही ठोस पाऊल एवढंच उचलणार आहे की त्यांच्या आम्ही जो बंगला आहे त्यांचा, मुख्यमंत्र्यांचा, त्या
म्हणजे काय निषेध म्हणून का?
हो, निषेध म्हणून बंगल्यासमोर त्यांनी त्यांच्या आम्ही आमरण उपोषणाची हाक थेट देणार आहोत आम्ही दोघंही दिव्यांग व्यक्ती. कारण दृष्टीहीन समाजाला आणि
साहेब पण आणि तुम्ही दोघे दोघे सुद्धा का?
हो, श्री पोपट पोपट गायके आणि मी कुमारी गीता जनार्दन मांडवकर, आमच्या दोघांची हाक त्यांना असेल. त्यांच्या बंगल्यावर थेट वर्षा बंगल्यावर आम्ही आमरण उपोषणाची हाक थेट देणार, अन्न पाणी न घेता तेही, आणि ती त्यागाची उपोषणाची आमची हाक असेल त्यांना. हे आश्वासन नाही तर खरोखरचं आव्हान आहे त्यांना. आणि मग आम्हाला पोलिसांनीही तिकडून उठवून आणू नये ही त्यांनाही विनंती. आणि पोलिसांनी खरं तर प्रोटेक्शन, पोलीस प्रोटेक्शनच काढून घ्यावं मंत्र्यासंत्र्यांचं. कारण काय आहे की हे जर आम्हाला भेटायला नकारतायत, हा राज्यात दुसऱ्या राज्यातले मंत्री येतात अमित शहासारखे तेव्हा भेटतात, हा देवाचं दर्शन म्हणा, उद्घाटन म्हणा, तिकडे बरोबर ते जातात आणि दर्शन घेतात, किंवा ते तिकडे जाऊन ते बरोबर उद्घाटनाला हजर राहतात. मग अंध अपंग समाजात समाज नाही का? मग त्यांच्या समाजाला न्याय कुठून आणि कधी आणि केव्हा मिळणार आणि कधी प्रश्नांना आवाज उठणार?
म्हणजे काय मागणी आणि भेट झाली का तुमची?
मी 17 जून 2025पासून आझाद मैदानात उपोषणाला बसलेली आहे. आज 45वा दिवस आहे. मी सर्व शिक्षा अभियान अंतर्गत 2012मध्ये लागलेली. तर आमच्यातले 17 जणांपैकी 14 जणांना पुन्हा रिक्त असलेल्या जागेवर वरिष्ठ लेखालिपिक म्हणून घेतलं गेलं. त्याचप्रमाणे मलाही त्याच्यानंतर रिक्त असलेल्या जागेवर घेण्यात यावं एवढीच विनंती मी 2015पासून आजपर्यंत केली. त्याच्यानंतर 17 जूनपासून मी आजपर्यंत उपोषणाला बसलेले आहे, परंतु प्रशासनाने कोणतीही माझी दखल घेतलेली नाही आहे. तर मला बस रिक्त असलेल्या जागेवर पुन्हा कामावर घ्यावी, कंत्राटी म्हणूनच घ्यावी एवढीच विनंती आहे. तर त्याच्यात मला न्याय मिळावा.